Hello, नमस्कार, मी नीता आणि Happy Home with Neeta मध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल झालं आहे असं की रियांशला समर कॅम्पला सोडून येते त्याआधी काहीच कामं झालेली नसतात आणि जवळपास तिकडे 1 ते 1.5 तास जातो आणि त्यानंतर माझी खरी कामांची सुरुवात होते. तर आज मी डाळ आणि तांदूळ भिजत घालून गेलेले, तांदळाचं पाणी लगेचच धुतल्यानंतर झाडाला घातलं आणि सकाळी रियांशचा टिफिन, तिकडून आल्यानंतर अश्विनला ऑफिसला जायचं असतं, त्यांचा ब्रेकफास्ट आणि त्यानंतर मग माझी माझी मी आवरते आणि माझ्यासाठी काय बनवायचं आहे नाश्त्याला. जर सगळ्यांसाठी एकच नाश्ता बनला तर गुड, पण आज मी डोसे बनवले होते, रियांशसाठी वेगळे डोसे बनवून दिले, अश्विन ऑफिसला जाताना त्यांच्यासाठी गरम डोसे बनवून दिले आणि त्यानंतर आता माझ्यासाठी डोसे बनत आहेत. तर 2 डोसे बनवले की माझा ब्रेकफास्ट होऊन जाईल. आणि डाळ तांदूळ 1 तासभर भिजत होते, मग मी कुकर लावून दिला, म्हणजे डोसे खाईपर्यंत ॲटलिस्ट कुकर होईल आणि बाकीचे मला माझे कामं करता येईल. तर डोसाचं बॅटर जेव्हा बनवून ठेवते तेव्हा म्हणजे जास्तच बनवते, असं काही टिफिनसाठी किंवा अडचणीला काही भूक लागली किंवा काही करावंसं नाही वाटलं तेव्हा इडली, डोसा, अप्पे बरेचसे आयटम करता येतात आणि मला अजिबात बोर होत नाही जर रोजही डोसा, इडली, उत्तप्पा खायला दिला तरीही. तर मस्त असे कुरकुरीत डोसे मी बनवले होते आणि फक्त बटाट्याची भाजी असे डोसे खाल्ले, बाकी काहीही नको. सो आत्ता माझा मी टाईम आहे, थोडासा जास्त वेळ लागतो आणि कामांनाही उशीर होतो, पण ही एक अशी वेळ असते की घरात कोणीच नसतं, छानपैकी कधी कधी देवाची गाणी लावली जातात किंवा मग आपली 90s movie जी सॉन्ग असतात ती लावली जातात आणि मस्त आरामात सगळी कामंही होतात आणि मी टाईम असतो हा एक. सगळी कामं ही आपल्यालाच करायची आहे असं जेव्हा माहिती असतं तेव्हा आपल्या मूडनुसार, आळस, आनंदी यानुसार आपली सगळी कामं होत असतात. सो आज मस्त आरामात बसून ब्रेकफास्ट केला. त्यानंतर मला आज बाथरूमची डीप क्लिनिंग करायची आहे आणि हे काम कुठल्या तरी सणवाराला, स्पेसिफिक दिवशी किंवा मग फक्त दिवाळीलाच करण्यासारखी नाही आहेत. जर प्रत्येक 15 दिवसातनं किंवा 1 महिन्यातनं यापैकी काही गोष्टी केल्यात ना तर आपलं बाथरूमही एकदम क्लीन आणि नीटनेटकं राहील. कारण आपल्याला आपलं घर स्वच्छ हवं असतं, पण बाथरूमही तेवढंच नीटनेटकं आणि स्वच्छ असायला हवं. हायजीन मेंटेन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी मी जे वॉश बेसिंग होतं त्यामध्ये हार्पिक जे मी टॉयलेटसाठी वापरते तेच हार्पिक मी वॉश बेसिंग धुण्यासाठीही वापरते. त्याआधी मी ज्या काही वस्तू होत्या त्या सगळ्या काढून टाकल्या. इवन मी त्यावर जास्त वस्तू ठेवतच नाही, म्हणजे बऱ्याच जणांना सवय असते की काही प्लांट ठेवा, आर्टिफिशियल, रिअल और बरेचसे प्रॉडक्ट तिथे ठेवलेले असतात, पण मला या गोष्टी आवडत नाही. मला थोडं सुटसुटीत पाहिजे असतं. जसं आपण आपला प्लॅटफॉर्म सुटसुटीत ठेवतो तसंच मला वॉश बेसिनचा एरियाही थोडासा सुटसुटीत हवा असतो. काही स्पेसिफिक गोष्टीच तिथे मी ठेवते, म्हणजे फेस वॉश, हँडवॉश आणि ब्रशेस, टूथपेस्ट, बस एवढंच असतं. दोन्ही वॉश बेसिंग, दोन्ही टॉयलेटमध्ये हार्पिक टाकून ठेवलं आणि थोडं 10 ते 15 मिनटं ते तसंच ठेवलं की लवकर क्लीन होतं, स्वच्छ निघतं. तर ज्या बाथरूममध्येही गोष्टी आपण ठेवतो, बकेट्स असतात किंवा इव्हन मॉप बकेट असते, बाकीच्या गोष्टी असतात, त्या सगळ्या आधी मी बाथरूमच्या बाहेर काढते, म्हणजे क्लिनिंग करायला जरा मोकळं भेटतं आणि क्लिनिंगही छान होते. तर इथेही सगळीकडे मी ब्लू हार्पिक टाकून घेतलेला आहे, जे टॉयलेट हार्पिकसाठी वापरतो आपण ते. इतर दुसऱ्या गोष्टींसाठी मी टॉयलेट जे हार्पिक आहे ते वापरत नाही. त्यानंतर आता एक DIY मी क्लिन्झर रेडी करते आहे. त्यासाठी मी विनेगर घेतलं आहे आणि जेवढं विनेगर घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये कुठलंही डिशवॉशर किंवा तुम्ही शॅम्पू घालू शकता. तर ते घालून छान मिक्स केलं की आजकाल इतकं हार्ड वॉटर येतं, तुम्ही बघू शकता याच प्लॅटफॉर्मवर व्हाईट डाग दिसतात, तर तेही इवन मला प्रत्येक तिसऱ्या चौथ्या दिवशी घासावे लागतात. तर असं हे DIY cleanser मी रेडी केलेलं आहे. ते मी कशासाठी वापरणार आहे पुढे सांगतेच, पण त्याआधी हे टॅप क्लीनर, शॉवर क्लीनर जे आहे ते खूप उपयुक्त आहे. आपलं क्लिनिंग इझी व्हावं, आपलं काम सोपं व्हावं यासाठी ना आपल्याकडे काय गॅजेट्स आहे, कुठले प्रॉडक्ट्स आहेत हेही खूप महत्त्वाचं असतं. तर हे जे प्रॉडक्ट आहे अगदी बेस्ट आहे, इतकं क्लीन निघतात यानी Taps खूप छान निघतात. थोडा वेळ लावून ठेवावं लागतं आणि लगेच 5 ते 10 मिनिटांनी ते वॉश करायचं. हार्ड वॉटरमुळे सगळीकडे व्हाईट डाग दिसतात, स्ट्रेन्स दिसतात, मिररवरही त्या हार्ड वॉटरचे स्ट्रेन्स दिसतात. सो जो आता हा काळा कडप्पा म्हणणार याला प्लॅटफॉर्मसारखा जो आहे त्यावर मी हे DIY cleanser टाकलं आणि स्वच्छ निघतात. जे काही डाग आहेत व्हाईट ते स्वच्छ निघतात आणि खूप दिवसाची आपल्याला वाट बघायची नाही आहे. जर खूप दिवस हे डाग तसेच राहिलेत तर मात्र ते एका धुण्यामध्ये निघणार नाही, ते वारंवार क्लीन करावे लागतील, त्यानंतर ते स्वच्छ होतील. तर अगदीच थोडंसं क्लीन केलं आणि त्यानंतर सगळे जे व्हाईट डाग होते ते सगळे निघाले आहेत. आणि त्याचप्रमाणे आता जे वॉश बेसिंग होतं तेही क्लीन करून घेते, कारण हार्पिक टाकून 10 ते 15 मिनटं झाले होते. हे जे वॉश बेसिंग क्लीन करायचं काम असतं ते प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी होत असतं, आंघोळीच्या आधी ब्रश केल्यावर किंवा संध्याकाळी ही बरीचशी कामं होतात ही.
पण डीप क्लिनिंगमध्ये आज मला सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. त्यानंतर मिररवरही इतके वाईट डाग दिसतात आणि आपण सारखं बाथरूममध्ये असू देत किंवा आपला ड्रेसिंगचा मिरर असू देत, मिरर एकदम स्वच्छ दिसला पाहिजे. तसं तर कॉलिन टाकून छान कपड्यांनी मी ते पुसून घेते, पण मिरर तेवढा आज घाण नव्हता, त्यामुळे फक्त पाणी टाकलं आणि वाईप आउट करून घेतलं, तर मिरर एकदम स्वच्छ झाला आहे. आणि वॉश बेसिन क्लीन करून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक फिनाफ्थलिनची गोळी टाकते, त्यामुळे तेवढा घाण स्मेल येत नाही किंवा हायजेनिक वाटतं मग. तर आपण ज्या गोष्टी आपल्या वॉश बेसिनजवळ ठेवतो त्याही बऱ्याच खराब झालेल्या असतात. तर आपल्याकडे जो टूथब्रश जो आपण टाकलेला आहे किंवा आता तो यूज करत नाही, त्या टूथब्रशला फेकून न देता अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी यूज करू शकता किंवा तुम्ही नवीन टूथब्रश एक घ्या, तो टूथब्रश अशा कामांसाठी यूज करा. तर साईडला जे हँडवॉश ठेवायचं होतं ते मी क्लीन करून घेतलं. त्यानंतर आपण ब्रश वगैरे ठेवतो तेही आपल्याला क्लीन करायचं असतं. तर या गोष्टी प्रत्येक 15 दिवसातनं केला तर आपला वॉश बेसिन एरिया, आपलं बाथरूम एकदम क्लीन राहील. तर आता जे DIY cleanser मी तयार केलेलं ते पूर्ण टाईल्सवर मारून घेते आणि स्पॉन्जनी छानपैकी क्लीन करून घेते. जसं घर क्लीनिंग करताना आपण काही रोजच्या सवयी आपल्याला लावून घेतल्या आहेत, तशाच बाथरूम क्लिनिंगसाठीही रोजच्या सवयी असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आंघोळीच्या आधी किंवा आंघोळीच्या नंतर बऱ्याच जणांना सवय असते. मी तरी आंघोळीच्या आधीच थोडंसं बकेटभर पाणी बाथरूममध्ये टाकते आणि थोडं घासून घेते. कधी वॉशिंग पावडर टाकते किंवा मग कधी आपलं जे हँडवॉश असतं ते टाकून थोडंसं घासलं की रोजच्या रोज बाथरूम आपलं क्लीन राहतं. तर आत्ता जो मी ब्रश वापरला बाथरूम घासण्यासाठी, त्याही ब्रशची आता बरीचशी हेल्प होते. बाल्कनी क्लीन करण्यासाठी, बाथरूम क्लीन करण्यासाठी तो ब्रश मला खूप उपयुक्त पडतो. त्यामध्ये क्लीनही करता येतं आणि वाईप आउटही करता येतं. तर तसा ब्रश तुमच्याकडे नसेल तर असे ब्रश तर आपल्याकडे असतातच. जे मी क्लिन्झर बनवलं आहे ते सगळ्या टाईल्सवर पहिलं टाकून घेतलं आणि ब्रशनी छानपैकी घासून घेतलं. काय होतं, साबणाचे डाग पडतात. त्यानंतर या बाथरूमची टाईल्स अशी आहे की यावर व्हाईट डाग लगेच उमटून दिसतात आणि ही बाथरूम मला जास्त क्लीन करावी लागते, कारण या बाथरूममध्ये जास्त यूज होतो, म्हणून या बाथरूमला डाग पडणे किंवा मग ती खराब होणे, इवन सगळ्याच गोष्टी, wash basin, toilet, buckets, taps सगळ्या गोष्टी खराब होतात. पण त्या वारंवार क्लीन केल्यात तर मात्र आपलं बाथरूमही एकदम क्लीन आणि हायजीन वाटेल. म्हणजे जर आपल्याकडे अचानक कुणी आलं आणि आता घर तर सुंदर ठेवतोच आपण, पण इवन त्यांना वॉशरूमला जायचं काम पडलं तर वॉशरूम आपलं घाण वाटायला नको, तेही स्वच्छ नीटनेटकं ठेवलं तर कुणालाही चांगलंच वाटेल. आणि आपण स्वतः 24 तास घरात असतो, त्यामुळे आपल्याला ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळं बाथरूम क्लीन करून झालेलं, 2 बाथरूम आहे, दोन्हीही बाथरूम जेव्हा असं डीप क्लीनिंग करायचं असते तेव्हा मी एकाच वेळेला करते. त्यानंतर रोजच्या सवयीमधली ही पण एक गोष्ट, ती म्हणजे ज्या काही आपल्या बाथरूममध्ये बकेट्स आहेत, आपण जे मग वापरतो ते रोजच्या रोज जर असे स्वच्छ करून घेतले तर ते खराब होणार नाही. आणि खूप दिवस जर वाट बघितली तर त्यावरही वाईट स्ट्रेन्स आहेत ते पडतात आणि मग ते खूप स्वच्छ करावे लागतात, इवन त्याला खूप वेळ लागतो. पण रोजच्या रोज या गोष्टी केल्या तर त्या तेवढ्या घाण होणार नाही. तर ऑलमोस्ट माझी बाथरूमची डीप क्लिनिंग झालेली आहे, सगळं स्वच्छ करून घेतलं आहे. आणि त्यानंतर हेअर वॉश मला करायचा होता आणि प्रत्येक 15 दिवसातनं, 10 दिवसातनं, इवन महिन्याभरातनं जरी आपण या गोष्टी केल्यात तर आपलं बाथरूम हे एकदम क्लीन आणि नीटनेटकं राहील. तर हे सगळं करता करता खूप उशीर झाला होता. ऑलरेडी माझ्या कामांची सुरुवात आता लेट होते, तर पटापट भेंडी चिरून ठेवलेली होती, त्यामुळे जास्त वेळ लागलेला नाही. लगेच भेंडीच्या भाजीला तडका दिला, कणिक मळून ठेवते आणि जोपर्यंत ती सेट होते म्हणजे 10 मिनटं तरी ती सेट व्हायला ठेवते मी. त्यानंतर चपात्या मस्त लवकर बनतात आणि मऊसूत असतात. तर हे जोपर्यंत होईल तोपर्यंत माझी पूजा होईल आणि हे सगळं करता करता सगळं उशीर होतो आणि त्यानंतर लगेचच मग रियांशला आणायची वेळ होते. आता जास्त दिवस त्याचे समर कॅम्पचे तसे राहिले नाही आहेत, फक्त 4 ते 5 दिवस राहिले आहेत. नंतर मग नॉर्मल रुटीन चालू होईल काही 8 दिवसांपुरती आणि त्यानंतर लगेचच शाळा चालू झाली की मग दुसरं रुटीन चालू होईल, जे नेहमीसाठी तसंच असणार आहे. आणि आत्ता सध्या ऊन इतकं आहे, पुण्यातच इतकं ऊन आहे, तर जिथे नॉर्मली असतं बापरे 40 डिग्रीपर्यंत पोहोचलं आहे. विदाऊट सेफ्टी, सेफ्टी मीन्स उन्हासाठी ज्या गोष्टी लागतात, स्टोल, गॉगल, मास्क, छत्री, सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जायचा, सनस्क्रीन विसरायचं नाही आहे. सो मी रेडी झालेले आहे आणि अश्विन ऑफिसला जातात त्यामुळे मला पायी जावं लागतं. सो ही सगळी सोय करून मला जावी लागते, तर न विसरता सगळ्या गोष्टी मी घेऊन जाते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या बाथरूमची डीप क्लिनिंग आणि बाकीच्या टिप्स तुमच्याशी शेअर केल्यात. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि फर्स्ट टाईम जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. चला मग उद्या भेटूया परत एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये.